एवढं मोठं पाणी आहे आणि ह्या पाण्यामध्येच आता हे जाळं टाकतात आणि खूप मासे सापडतात, मोठे मोठे मासे सापडतात या पाण्यामध्ये. जाळं टाकले आता बघा, जाळं टाकतात आणि मासे सापडतात. आम्हाला अर्धा किलोच्या अर्धा ते एक किलोच्या वर मासे सापडले. आत्ता खूप मासे सापडलेत. पहिल्यांदा सापडले होते पण आत्ता एक जाळं टाकल्यानंतर सापडलेत. आणि बघा आता हे टाकलं दाजी ते जाळं, खूप मोठे मोठे मासे सापडतात. नमस्कार मित्रांनो, हाय गाईज, आज आपण आलेलो आहे भाटघर डॅमवरती मासे धरायला. आज मी आलोय भाऊजींबरोबर, ते चाललेत बघा पुढं, त्यांच्या मागे मी चाललोय. पाऊस खूप चालू आहे, थोडासा पाऊस उघडल्यामुळं मी आता मोबाईल बाहेर काढलाय. मासे कसे पकडतात धरणामध्ये हे तुम्हाला दाखवतो. पाऊस खूप आहे, गढूळ पाणी आहे. एक अशी आवड होती, त्यांना म्हणलं चला जाऊया. तुमचा मागचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. आज आपण मासे धरायला जाऊया आणि मासे धरता वेळेचे आपण लोकांना दाखवू दाखवूया की कसे व्हिडिओ मासे पकडतात काय आहे ते. भाऊजी चालल्यात पुढं, त्यांना सवय आहे चालायची. हे सगळं पाणी असतं आतमध्ये, आता पाणी नाही आहे. हे सगळं असं बाजूने सगळं पाणी, डोंगरातून पाणी येते धरणामध्ये. पुढं सगळं पाणीच पाणी आहे, भाटघर डॅमचं पाणी. बघ पाऊस चालू आहे, हे पावसामध्येच मी आता व्हिडिओ काढतोय. मोबाईल भिजलाय माझा थोडा. बघा हे भाटघर डॅम, जागा शोधतात ते पुढं कसे मासे पकडायचे मलाही माहीत नाही आहे, मी पहिल्यांदा आलो त्यांच्याबरोबर. चिखलामधून येता येता पाय गुडघाभर खाली घेतो तुम्ही. पाऊस झालाय चालू. तर आता ते भाऊजी माशांना काहीतरी खाद्य आणलं त्यांनी, ते आता पहिलं टाकणार आहे ते. हे सगळं धरण आहे भाटघर डॅमचं. पाऊस चालू आहे, मोबाईल छत्रीवर काय आणलं नाही मी, ते जॅकेट घातलं आहे. तर भाऊजी हे झाड आहे, आता ते ते भिजवून आता हे पाण्यामध्ये टाकणार आहे. गेलेत पुढं. ऑलरेडी पहिलं जाळं कोणी लावलं आहे इथं मध्ये, एक आता ते भिजवलं त्यांनी.
आता हे टाकणार आणि एक ते दीड तास ते हे करणार, असे टाकून ठेवणार आणि नंतर मग एक दीड तासानंतर ते मासे येऊन ते खातात. मग आपण आल्यानंतर जाळं त्याच्यावर टाकून द्यायचं, मग मासे सापडतात. हे मलाही माहीत नाही आहे, मी त्यांनी मला आता मी त्यांना विचारलं काय करताय, तर त्यांनी तसं सांगितलं मला की असं केल्यावर असं होतं. टाकतात ते काहीतरी खून करतात अशा. ते बघा आता जाळं टाकतात समोर पण एक मावशी टाकतात जाळं. बघूया आता मासे सापडतात का नाही ते. वारं भरपूर आहे, बघूया आता जाळं तर टाकतात. बघूया. यस, टाकले टाकले टाकले. आता बघूया केवढा मोठा मासा सापडतोय. टाकलं दाजाने जाळं टाकलंय, किती मोठा मासा सापडतोय बघूया आपण. बघूया किती मोठा मासा सापडतोय त्याच्यात वरती. बघूया किती मोठा मासा सापडतोय, बघूया किती मोठा मासा सापडतोय. मित्रांनो, व्हिडिओ पाहायला खूपच मजा येणार आहे. मासेच नाही सापडले, मासे काही सापडले नाहीत, बारीक बारीक सापडले मासे. बघूया बापूजीला किती मासे सापडले आता. बारीक बारीक सापडलेत, मोठा मासा नाही आहे. म्हणजे पाऊस पडला या नदीला असं चढ लागतो असे म्हणतात. तेव्हा त्यांनी पण टाकलं जाळं. कळेल आम्हाला काय ते. केवढं पाणी आहे. आता आम्हाला मासे सापडले, पाऊस पडतो, मी काय एवढं काढलं नाही. हो का, एवढं पाणी आहे, मी पाण्याच्या बरोबर खाली झालो इथं. एवढं पाणी आहे. बाबाजीचं जाळं टाकतात.
एवढं मोठं पाणी आहे आणि ह्या पाण्यामध्येच आता हे जाळं टाकतात आणि खूप मासे सापडतात, मोठे मोठे मासे सापडतात या पाण्यामध्ये. जाळं टाकले आता बघा, जाळं टाकतात आणि मासे सापडतात. आम्हाला अर्धा किलोच्या अर्धा ते एक किलोच्या वर मासे सापडले. आत्ता खूप मासे सापडलेत. पहिल्यांदा सापडले होते पण आत्ता एक जाळं टाकल्यानंतर सापडलेत. आणि बघा आता हे टाकलं दाजी ते जाळं, खूप मोठे मोठे मासे सापडतात. काय बघा एवढं सगळं. सात वाजून गेलेत, पाऊस चालूच आहे. बघा आता सापडतात का नाही. एवढे मासे सापडले मला हो तुम्हाला दोन अडीच किलोच्या वर असतील. बघा आता मी घेतलंय जाळं, माहित नाही आता किती मासे सापडतात ते. बघू आता, घेऊन तर आलेत, काढलं तर आहेच जाळं त्यांनी आता वरती. त्यांच्या जवळ आलोय, बघूया आता किती मासे सापडतात बघू आता. दुसरं जाळं लावलंय असं इथं, त्यामुळं खालून घेतलंय. सापडलेत मासं, बऱ्यापैकी मासं आलेले आहेत. लय मासे सापडलेत आता, लय मासे आलेत आमच्या जाळ्यामध्ये आज. आता मासेच मासे आहेत, मासेच मासे आहेत, मासेच मासे, मासेच मासे आलेत.